नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, आज बुधवार आहे आणि विशाल ऑफिसमधनं आले आणि मी स्वयंपाक वगैरे सगळं केलं, मस्त आम्ही जेवण वगैरे केलं. पण विशालची अशी इच्छा आहे की ना मला काहीतरी गोड खायचं आहे म्हणून. तर म्हटलं आता यावेळेला काय बनवू, तर बोलतात मला <laughs> फ्रूट कस्टर्ड खायचं आहे. रात्रीचे वाजले 10 आणि विशालची इच्छा झाली आहे की फ्रूट कस्टर्ड खायची.
फ्रूट कस्टर्ड खायची.
तर फ्रूट्स आहेत घरामध्ये, तर म्हटलं ठीक आहे, जास्त पण फ्रूट्स नाहीत, अवघे 2 ते 3 फ्रूट्स आहेत. आणि कस्टर्ड पावडर मी आणून ठेवते कारण विशालला आवडतं आणि त्यांच्याशी कधी पण काही पण इच्छा होते खायची, त्यामुळे मग मी करून देण्याचा प्रयत्न करत असे. तर मी म्हटलं ठीक आहे विशाल, मग व्हिडिओ शूट करूया आपण आणि आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरसोबत पण ही गोष्ट शेअर करू. तर म्हटलं ठीक आहे चालेल, आणि काय जास्त वेळ नाही लागणार, अर्धा तास लागेल. तसं पण आम्ही 12:30ला वगैरे झोपतो, आम्ही काय लवकर झोपत नाही आणि त्यापर्यंत म्हणजे थोडंफार खाल्लं तरी चालून जाईल ना विशाल, आणि जास्त प्रमाणात नाही, अगदी कमी प्रमाणातच बनवेल. तर मग ठीक आहे, तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि हो, आज मी मटर पनीरची भाजी बनवली होती. ती मटर पनीरची भाजी विशाल बोलतात एवढी छान झाली होती आरती, तू याची रेसिपी शूट करून म्हणजे दाखवायची होती आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरला, खूप छान तू भाजी बनवली आहे. तर म्हटलं ठीक आहे चालेल, मी नेक्स्ट टाईम नक्की करेल म्हणून. आणि त्यांना ती भाजी खूप आवडली ना. आणि हो
खूप म्हणजे खूप छान झाली होती भाजी. खायला म्हणजे मटर पनीर <coughs> एकदम छान होते.
हो, मला खूप छान छान डिश येतात विशाल, पण हळूहळू मी करेल नक्की. मला चिकन पराठासुद्धा येतो, भरपूर काही काही गोष्टी बनवायला येतात आणि नेहमी मी ट्राय करत असते आणि त्या चविष्ट होतात, सगळ्यांना आवडतात पण. तर मी जसं आता होतं आपलं म्हणजे ब्लॉग चालू असतात तर मी तुम्हाला दाखवत जाईल, पण ठीक आहे. <laughs> तर आताची तयारी असेल ती माझी फ्रूट कस्टर्डची तयारी असेल. विशालला मी म्हटलं म्हणजे घरामध्ये आमच्या रोजचं 2 लिटर दूध येतं, तर ते गाईचं दूध असतं आरविशसाठी, तबेल्यातून येतं ते. आणि परत मग हे दूध म्हणजे मी विशालला बोलले की गाईचं दूध नको, आपण एक काम करू पॅकेटचं दूध आणू, जेणेकरून त्याची टेस्ट थोडी छान असते आणि हे जे तबेल्यातून ॲक्च्युअलमध्ये दूध येतं ते थोडं पातळ पण असतं आणि टेस्ट पण तेवढी छान येत नाही.
पातळ असतं.
म्हणजे चहामध्ये पण आपण जेव्हा टाकतो तर चहाची टेस्ट वेगळी होते. तर मी म्हटलं तुम्ही एक काम करा, 1 लिटर दूध घेऊन या. मग हे 1 लिटर दूध घेऊन आले. तर चला मग बनवते आणि तुमच्यासोबत पण सांगते की मी कोणते फ्रूट्स टाकते आणि कसं बनवते ते. तर मग ठीक आहे, भेटते तुम्हाला. मंडळी, हे 1 लिटर दूध आहे आणि हे दूध मी गरम करायला ठेवते.
आणि दूध गरम होतं तोपर्यंत मी तेव्हा सांगते तुम्हाला की मी कोणते फ्रूट्स वापरणार आहे आणि कस्टर्ड पावडर कोणती ते पण तुम्हाला दाखवते. मंडळी, मी कस्टर्ड पावडर घेतली आहे व्हॅनिला फ्लेवरची. तुम्ही बघू शकता, हे पॅकेट आहे माझ्याकडे. हे सहजच तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये भेटून जातं. माहिती असेल ह्या गोष्टी तुम्हाला, तरी पण <laughs> एकदा सांगते. आणि जर फ्रूट्समध्ये बघाल तर बनाना घेतलेलं आहे, डाळिंब आहे, ॲपल आहे आणि चिक्कू आहे. अजून पण आहेत, पण मग याच्यामध्ये तुम्ही हे टाकू शकता. द्राक्ष खूप छान लागतात खरं तर. तर द्राक्ष तर तुम्ही नक्की ॲड करा, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही टाकणार. तर इकडे मस्त दूध गरम करायला ठेवलं आहे मी, बघू शकता तुम्ही. होतंय छान गरम होतंय दूध. दुधाला छान उकळून घेईल. आणि त्याच्या मंडळी, मी 1 लिटर दूध घेतले, त्या हिशोबाने मी 2 चम्मच 1 लिटर दूध घेतले, त्या हिशोबाने 2 चम्मच कस्टर्ड पावडर घेतली. आणि इकडे दूध छान गरम होतंय. आणि गरम दूध हे कस्टर्ड पावडरमध्ये टाकायचं नाही, कारण मग त्याचे लगेच गठुळ्या तयार होतात, लम्स तयार होतात आणि लम्स झाल्यानंतर त्याचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून थंड दूध पहिलेच साईडला काढून घ्यायचं आणि ते यूज करायचं. मी पहिल्या स्टार्टिंगलाच थोडंसं दूध काढून, तुम्ही इकडे बघू शकता दूध मस्त गरम होतंय, उकळलंय चांगलं आणि दूध आटतंय. ओ बाळा, तुम्ही इकडे बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे आणि दूध आटतंय चांगलं. आणि मी इकडे ना 1 कप दूध घेतलंय साईडला काढून. तर हे दूध जे आहे ते आपण कस्टर्ड पावडरमध्ये टाकून घेणार आहोत. आणि हे खूप छान प्रकारे असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून त्याच्या कोणतेच लम्स नाही राहिले पाहिजे. इकडे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये कोणत्याच प्रकारच्या गुठळ्या नाही राहिलेल्या. एकदम मस्त मिश्रण करून घेतलंय मी. आणि हे जे दूध चांगलं उकळतंय त्याच्यामध्ये आपण ही कस्टर्ड पावडर ॲड करतोय. छान हलवून घ्यायचं. काय बरोबर. दूध गरम होतं आहे, त्याच्यात मी कस्टर्ड पावडर पण टाकली आहे. ते छान उकळत आहे आणि त्याला मी सतत हलवते, पण त्याच्यामध्येच मी साखर ॲड करून ठेवते. तर तुम्ही मला बोलणार की आरती, तू साखर किती घेतली होती? तर मी खरं सांगते तुम्हाला की मी अंदाजाने साखर घेतली की मला एवढं दुधासाठी किती लागेल म्हणून, तर मी अंदाजाने यूज करते साखर. त्याच्यात मी मस्त साखर टाकून घेतली आहे. दूध पूर्ण आटलं आहे आपलं आणि मस्त असं घट्ट झालं आहे. मी गॅस बंद करून घेते आता. हे शिजलं आहे मस्त. तर मंडळी, तुम्ही बघू शकता इकडे, आणि एक पण असं गठुळा वगैरे काही नाही आहे. हा, हे जे तुम्हाला दिसत असेल ना, ते दुधाची मलाई आहे, पण एकदम छान आणि घट्ट झालं आहे आता हे मस्त. तर मंडळी, मी गॅस बंद केला आहे आणि जोपर्यंत हे थंड होते तोपर्यंत मी सगळे फ्रुट्स कट करून घेते. आणि अजून बनाना, ॲपल या ज्या गोष्टी असतात ना, ह्या म्हणजे दूध नंतर काही खूप असं खूप अशा म्हणजे ना मी पाहिलेलं आहे की ॲपल कट करून ठेवतात आणि त्याच्यानंतर मग दूध थंड झाल्यानंतर ते ॲड करतात. पण काय होतं माहिती आहे का, ॲपल, बनाना ह्या गोष्टीचं आपण कट करून ठेवल्या ना पहिल्या, तर त्या काळ्या पडतात आणि त्याच्यामुळे जो कस्टर्डचा जो कलर असतो तो थोडा चेंज होण्याची शक्यता असते किंवा मग त्याला रंग नाही येत तसा आपल्याला पाहिजे तसा. तर त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा ॲड करणार असेल, म्हणजे ॲपल झालं किंवा बनाना झालं, हे तेव्हाच कट करा जेव्हा दूध तुमचं थंड होईल त्यावेळेस. तर ठीक आहे, मी पण तसंच करेल. फक्त मी डाळिंब पहिले सोलून घेते आणि जेव्हा मला वाटेल की आता दूध आपलं थंड झालेलं आहे आणि हे रेडी आहे, तेव्हाच मी बनाना आणि ॲपल कट करेल. ठीक आहे. तर मंडळी, तुम्ही इकडे बघू शकता, मी ॲपल घेतलं आहे, डाळिंब सोलून घेतलं आहे एक आणि चिकू घेते आणि याच्यासोबत बनाना कट करून घेईल मी लगेचच. आणि हे थंड पण झालं आहे सोबत. तर मंडळी, हे पूर्णपणे थंड झालेलं आहे मस्त एकदम. आणि आता मी पहिले याच्यामध्ये हे ॲपल जे आहे ते ॲड करते. त्याच्यानंतर चिकू, चिकू मी दोन घेतलेत कट करून, ते ॲड करते. जेवढे तुम्ही याच्यामध्ये फ्रुट्स टाकणार ना, तेवढं हे छान लागेल. बनाना आणि मस्त हे हलवून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही, आणि त्याच्यामध्ये आपण डाळिंब ॲड करणार आहोत. तर मंडळी, अशा प्रकारे आपलं बघा, तुम्ही बघू शकता फ्रूट कस्टर्ड. आणि डाळिंबाचे दाणे त्याच्यामध्ये दिसतात ना, तर अजून छान कलर येतो. कसं वाटतं विशाल दिसायला?
खूप छान वाटते.
खूप छान कलर येतोय त्याला, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे फ्रूट कस्टर्ड रेडी आहे आणि खूप टेस्टी लागतं. मी भरपूर वेळा बनवलेलं आहे घरामध्ये, कारण मी तुम्हाला खरं सांगू, असे फ्रूट्स कितीही दिवस पडून राहिले ना, मी ते फ्रूट्स खाणार नाही किंवा मी असं बसून म्हणजे मला ती सवय नाही. आता मी आर्विशला तरी देण्याचा प्रयत्न करते, पण Aarvish पण नाही खात फ्रूट्स. त्याच्या जागी त्याला पनीर आवडतं, अंडे आवडतात खाण्यासाठी, किंवा मग त्याच्यानंतर त्याला मटकी फ्राय करून देते, ती आवडते खायला. आणि मखाणं असतात, मखाणे खातो तो चांगल्या प्रकारे. या सगळ्या गोष्टी तो खातो. पण त्याला मी ॲपल दिलं तर नाही खात. हां, बनाना खातो, पण बनाना जास्त देत नाही, कारण मला खोकल्याची भीती वगैरे वाटते. ते इलायची बनाना पण लास्ट टाइम दिलं होतं, त्याने पण त्याला पोटाला त्रास झाला होता जरा. मग मी त्याला ते पण थोडं आता थांबवलेलंच आहे, कारण थंडीचे दिवस आहेत म्हणून. नाही तर मी त्याला ते इलायची केळी असतात ते देत असते, पण ते पण मी थांबवलेत. बाकी तो नाही खाणार, त्याला कितीही तुम्ही त्या तोंडातून काढून फेकेल फ्रुट्स दिले तर. म्हणून त्याला दुसऱ्या गोष्टी देत असते चटपटीत. आणि Aarvish तर कसं आहे, त्याला जास्त गोड नाही खायला आवडत, त्याला चटपटीत गोष्टी आवडतात. म्हणजे तुम्ही त्याला जर एक फ्राय करून दिलं, आमलेट बनवून दिलं तर तो खाणार. तेच जर तुम्ही त्याला उकडून दिलं तर तो खाणार नाही. आणि परत त्याच्यावरती उकडलं ना तर त्याच्यानंतर त्याला परत फ्राय करायचं तर तो खाणार. थोडं मीठ मिरची टाकून दिली तर तो खाणार. म्हणजे चटपटीत खाणं लागतं Aarvishला थोडं. तर फ्रुट्स तर मग दूर दूरचा प्रश्न आहे, <laughs> फ्रुट्स मुश्किलवरती. बनाना खातो फक्त, ते एक आहे. पण आणि मला पण म्हणजे असं फ्रुट्समध्ये मी नाही, मला नाही आवडणार खायला. मी नाही खात जास्त, विशालला माहिती आहे ही गोष्ट. आणि जे आहे ते मी तुम्हाला, मला माहिती आहे दिवसभरातून एक फ्रुट्स खाणे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं असतं, पण मला नाही आवडत. माझ्या माहेरी पण जेव्हा घरामध्ये सगळ्या गोष्टी अक्षरशः नव्हती तर नव्हतीच खात मी. मला नाही म्हणजे असं ते आहेच नाही की बाबा खाल्लंच पाहिजे, हेच केलं पाहिजे, तेच केलं. माझ्या मूडवरती असतं, मला कधी काय मूड असेल काय असेल तर मी खाते. आणि हो, असं नाही की मला फ्रुट्स आवडत नाही. मला द्राक्ष भयंकर म्हणजे एवढे आवडतात ना द्राक्ष, की मी जर बसले तर 1 किलो द्राक्ष पण मी संपवते. TV समोर बसले, द्राक्ष फ्रीजमधून काढले, स्वच्छ धुतलेले असतात, फ्रीजमध्ये ठेवायचे आणि नंतर TV समोर बसायचं आणि मग ते अर्धा किलो असो, 1 किलो असो, जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण नाही तोपर्यंत मी ते खातच असते द्राक्ष. माझी अशी सवय आहे. फक्त मला द्राक्ष खूप आवडतात आणि तेच फ्रुट्स मी आवडीने खाते. तर ठीक आहे, मग याच्यामध्ये मी द्राक्ष पण ॲड केले असते. तुमच्याकडे जेवढे फळं असतील ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला माहिती पण असेल, खूप जणी बनवत पण असेल घरी, पण मी माझ्या कसं बनवलंय ते तुमच्यासोबत शेअर केलंय. आणि चला विशालला टेस्ट करण्यासाठी देऊ, विशाल सांगेल आपल्याला कसं झालंय ते. तर विशाल तुम्हाला सांगतील की फ्रूट कस्टर्ड कसं झालंय ते.
एक नंबर.
छान आहे.
खूप भारी झाले.
हां, कसं लागतंय फ्रुट्स?
खूप भारी.
आरविशला, Aarvish, हे बघ मम्माने काय बनवलंय.
अरे वा.
आरो, त्याला ना डाळिंब नका देऊ, तोंडातून काढून टाकेल. फक्त ते दूधच द्या त्याला फक्त, खाईल तो. नाही खाते आरो, नाही.
खूप भारी झाले.
खूप छान आहे. सगळ्या फ्रूट्सची टेस्ट येते.
खूप. हा, याच्यात जास्त करून जे बनानाचं जी टेस्ट येते ना, फ्लेवर येतो, तो खूप भारी लागतो, खूप छान.
ह्याच हां, मला माहिती आहे. ठीक आहे, चालेल. खा हो तुम्ही. काय बोलता?
डाळिंब पण खूप छान लागतात त्याच्यात, खूप छान.
छान लागतंय ना? ओके. पहिल्यापेक्षा कसं आहे? बेस्ट आहे की पहिल्यासारखं जसं बनवते तसंच आहे?
पहिल्यापेक्षा बेस्ट झाले.
हां हां, अच्छा, ठीक आहे, चालेल. ठीक आहे, खावा. झाली इच्छा पूर्ण?
खूप भारी,
<laughs>
एक नंबर.
तर मंडळी, विशालने मस्त फ्रूट कस्टर्ड खाल्लेलं आहे. तुम्हाला त्यांनी सांगितलं पण खूप छान झालं होतं. मी पण थोडं टेस्ट केलं, छान आहे. पण मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे त्याला. मस्त थंड होईल आणि नंतर आपण खाऊ, एन्जॉय करू मस्त थोड्या वेळाने. आता वाजलेत बरोबर 11:30 आणि अजून आज आमच्या घरी लग्नाच्या दोन पत्रिका आल्या आहेत. काल पण पत्रिका आली, आज पण पत्रिका आली. दोन पत्रिका आल्यात आमच्या घरी. काल मामाच्या मुलाची आली, जसं तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये. शॉपिंग वगैरे आम्ही सगळं करत होतो, ते तुम्हाला शेअर केलं. तो व्हिडिओ पण तुम्हाला खूप आवडला. त्याच्यासाठी खरंच मनापासून तुमचे आभार. तुम्ही छान छान कमेंट्स करतात. आणि या व्यतिरिक्त आज पण एक पत्रिका आली. हे लग्न 22चं आहे. जिथं शेफालीचं लग्न झालं होतं त्याच लोकेशनला हे पण लग्न आहे. तर विशाल तेच पत्रिका.
हे जे आम्हाला आमंत्रण आले ते आमच्या बिल्डिंगमध्येच राहतात सेकंड फ्लोअरवर. आणि आज आम्हाला दोन आमंत्रण आले. एक हिच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे.
तीन टोटल.
टोटल तीन, म्हणजे तीन तीन आम.
तीन आलेत. मामाचं काल आलंय आमंत्रण आणि मग आज दोन पत्रिका आल्यात. एक खूप लांब लग्न आहे, तर तिकडे तर मला नाही वाटत शक्य होईल. तर मग तीन आमंत्रण आलेले. तरी या लग्नाला पण 22च आहे, कदाचित मी इगतपुरीमध्ये असेल, तर मग विशाल जातील फक्त या लग्नाला, मला नाही जमणार असं मला वाटतंय. किंवा बघूया, जसं असेल तसं होऊ पण शकतं किंवा नाही पण होऊ शकतं. इगतपुरीचं पण कारण लग्न आहे, मग विशाल हे अटेंड करतील, मी ते अटेंड करेल, असं ॲडजस्टमेंट करून घेऊ आम्ही. त्यावेळेस ज्यावेळेस जे ठरेल त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर केला जाईल. <laughs> तर मग हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. छोटा व्हिडिओ असेल हा. व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. फ्रूट कस्टर्ड कसं वाटतंय हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. विशालनी टेस्ट केलं ते. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक करा.
Bye <laughs> Bye bye.
bye.